नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे ए के एच फोर लांब स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे एच फोर मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी आवक आलेली आहे चारशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल, हायेस्ट दर आहे सात हजार पाचशे पंच्याण्णव रुपये क्विंटल आणि सरासरी दर आहे सात हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल. आणि तसेच पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल.